नमस्कार, मी वर्षा वसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तुम्ही नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आंतरवली खांडी आणि आसपासच्या परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे कपाशीचे पीक पूर्णपणे पाण्याखाली गेले असून शेतांना तलावाचं स्वरूप प्राप्त झाले. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गुडघ्या इतक्या पाण्यात ही कपाशी आणि अन्य इतर पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर एका सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार उघडकीस येताच परिसरात संतापाची लाट उसळली. या घटनेच्या निषेधार्थ शहरातील नागरिकांनी मंगळवारी रेल रोको आंदोलन केलं. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत तब्बल तीनशे जणांवर गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते असं हवामान विभागाने म्हटलंय. या पार्श्वभूमीवर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. बदलापूरमध्ये सकाळपासून पोलीस बदलापूर स्टेशनच्या बाहेर तैनात आहेत. मात्र रेल्वे सेवा सध्या सुरळीत सुरू असून खबरदारी म्हणून ही उपाययोजना करण्यात आली. आज देखील बदलापूरमध्ये इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली आहे. साठी बदलापूरमध्ये कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आलाय. अनुसूचित जाती जमाती आरक्षणात क्रिमीलेयर आणि कोटा लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध दलित आदिवासी संघटनांनी बुधवारी म्हणजेच एकवीस ऑगस्ट रोजी चौदा तासांचा भारत बंदची हाक दिली आहे. National Confederation of Dalit and Tribal Organisation नावाच्या संघटनेने सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय दलित आणि आदिवासी घटनात्मक हक्कांच्या विरोधात असल्याचं म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्याची मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आली आहे.